यावेळी mahakumbh 2025 हा केवळ भव्य आणि दिव्यच नाही तर नवीन देखील आहे. आणि कारण पहिल्यांदाच मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी मुघल काळातील परंपरा मोडून शाही स्नानासह इतर अनेक कार्यक्रमांना सनातनांशी जोडून नवीन नाव दिलंय. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या या पावलाचं महाकुंभातील सर्वजण कौतुक करतायत. संत आणि ऋषीमुनींसह सामान्य भाविकांनीही मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना सनातन संस्कृतीचे ध्वजवाहक म्हटलंय. या महाकुंभात नेमकी कुठली मुघलकालीन परंपरा मोडली गेली आहे, त्याचे निकष काय होते, समजून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. मकर संक्रांतीच्या अमृत स्नानानंतर अयोध्येच्या श्रीराम वैदेही मंदिराचे महंत स्वामी दिलीपदास त्यागी महाराज म्हणाले की मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी आपला सांस्कृतिक वारसा पुनर्जीवित करण्याचं काम केलंय. mahakumbh 2025 न सनातन संस्कृतीला गुलामगिरीचं प्रतीक असलेल्या शब्दांपासून मुक्त करून एक नवी ओळख दिली आहे. यावेळी अमृत स्नानाचा दिव्य आणि भव्य अनुभव ऐतिहासिक ठरतोय. ते म्हणालेत की शाही स्नान आणि पेशवाई सारखे मुघलकालीन शब्द काढून टाकणं आणि त्यात अमृत स्नान आणि छावणी प्रवेश सारखे सनातनी शब्द समाविष्ट करणं हे सनातन संस्कृतीला बळकटी देण्याच्या दिशेनं एक मोठं पाऊल आहे. आज हा कार्यक्रम जागतिक व्यासपीठावर भारतीय परंपरा आणि संस्कृती सादर करतोय. mahakumbh 2025 मध्ये यावेळी सांस्कृतिक आणि पारंपरिक बदल दिसून आले. 144 वर्षानंतर पुष्य नक्षत्राचा दुर्मिळ योगायोग या घटनेला आणखी खास बनवतो. अखिल भारतीय आखाडा परिषदेचे अध्यक्ष महंत रवींद्र पुरी म्हणाले की महाकुंभात उर्दू शब्दांऐवजी हिंदी आणि सनातन शब्दांचा वापर करण्याची ही पहिलीच वेळ आहे. ते म्हणाले की ही ऑफर मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांना देण्यात आली होती, जी त्यांनी आनंदानं स्वीकारली. आता शाही स्नान हा शब्द इतिहासात जमा झालाय आणि त्याची जागा अमृत स्नान आणि छावणी द्वारने घेतली आहे. 2025च्या महाकुंभात एकूण 6 प्रमुख स्नान महोत्सव आयोजित केले जातील. यामध्ये 3 अमृत स्नान असतील. सर्व स्नान उत्सव आणि अमृत स्नानादरम्यान कोट्यवधी भाविक गंगा, यमुना आणि सरस्वती नद्यांच्या संगमावर श्रद्धेचं स्नान करतील. हे पवित्र स्नान पापांपासून मुक्ती आणि आध्यात्मिक शुद्धीकरणाचं प्रतीक मानलं जातं. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.